हाय मित्रांनो, काय चाललंय? बरं चाललंय ना? तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ केलाय. तर मित्रांनो, आलो होतो इथं अंबाबाईच्या मंदिरात कोल्हापूरला. आलो दोघं टू व्हीलरवर. आता काय करायचं, गारठ्यानं तर नको झाले. आणि सगळं देवदर्शन झाल्याच्या नंतर आमच्या नवऱ्याला ना जबर भूक लागली.
काय बोलायचंय?
काय ते भूक लागली की पडलं तुटून ह्याच्यावर थालीपीठावर. काय बोलायचं?
मित्रांनो, थालीपीठ खायला या कोल्हापूरमध्ये.
हे असं असतंय बघा माझ्या नवऱ्यात. स्वतःने घेतलंय खायला, मला खा पण म्हणा ती. काय हे असं काम असतंय.
अहो, माझ्या ताटात घेतलंय, पण त्यांना उशिरा मिळणार आहे.
का?
आणि हो का, हे तर तुटूनच पडल्यात आमच्या ताई.
हो का, बघितलं का?
काय विशेष नाही बाबा.
ताईंना नुसतंच हसायचंय.
आणि ताईंना म्हणतोय आमच्या संग जरा दोन शब्द बोला, तर ताई ऐकतच नाही.
हो का, ताईला असतेच लय भारी, हो का? हो?
हो का, हे पण आलं ह्यांच्या.
हो का? आले माझ्यासाठी पण आलंय स्पेशल.
गरम गरम आले बरं का आता. Special special.
हो का, काकांचं पण चाललंय खायचं मस्तपैकी. आणि आमचा हो का गुरु हो सुरू. आहा, थालीपीठ आहे ना,
एकच नंबर.
कसं दबा के खाओ.
Quality quality.
मस्त आहे आता, एक नंबरच आहे मित्रांनो.
मित्रांनो, आता मला कडणी का ना, आता म्हणलं सुरुवात करावी. तर तुम्ही पण या.
वास तर भारी येतोय या.
त्याचा वास घेऊनच आता पोटात नुसतं हे झालंय.
बघितलं का किती गडबड बिचाऱ्याला झाली माझ्या. खाओ का,
मित्रांनो, तुम्ही पण या थालीपीठ खायला.
पाणी सुटलंय ना तोंडाला आता. हो का, लयच भारी.
एकच नंबर लागतंय. तुला नको ना?
पाहिजे तर हे काय मी घेतलंय ना.
नंतर की माझं झालं.
का चवीला लागतंय ना.
लय भारी लागतंय.
तर मित्रांनो, ही खाण्यासाठी इतकी गर्दी आहे हो का, भरपूर गर्दी अशी आहे हो का. या साईडला तर बघा. तर मित्रांनो,
हो का, ह्यांनी पण नंबर लावला.
ह्या साईडला नंबर लागले ते पण आता हो का इकडच्या साईडला उभा राहिले ते. तर मित्रांनो, या तुम्ही पण खायला. तर बाय मित्रांनो.
बाय.